नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून महत्त्वपूर्ण अधिसूचना करण्यात आल्या जाहीर. जाणून घ्या संपूर्ण माहिती. या बातमीचे शीर्षक आहे, पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून महत्त्वपूर्ण अधिसूचना करण्यात आल्या जाहीर. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी नोंद, सर्व पेन्शनधारक व कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. संपूर्ण बातमी लाखो कर्मचारी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण आहे. लाखो पेन्शन धारकांसाठी अधिसूचना सरकारने केल्या जाहीर. पेन्शन प्रक्रिया अर्ज सुविधा डिजिटल स्वरूपात लॉगिन करण्याची अधिसूचना जाहीर झाली आहे. चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, काय आहे नक्की माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन अर्जाची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करण्यात आली आहे. सरकारने एक महत्त्वाचे प्रकरण हाती घेतले आहे. ही नवीन प्रणाली केवळ निवृत्ती वेतन धारकासाठी सोयीची उपलब्ध करण्यात आली आहे, तर प्रशासकीय दृष्टिकोनातून अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक आहे. या नवीन उपक्रमामुळे पेन्शन अर्जाची संपूर्ण प्रक्रिया सोपी आणि कालबद्ध झालेली आहे. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने सुरू केलेली ही प्रणाली पूर्णपणे डिजिटल आहे. या प्रणालीच्या माध्यमातून सर्व सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना EHMRS पोर्टलद्वारे त्यांचे पेन्शन्स व ऑनलाईन सबमिट करू शकतात. मित्रांनो, हा बदल 6 नोव्हेंबर 2024 पासून लागू करण्यात आला आहे. जुन्या कागद प्रक्रियेचा कालखंड पूर्णपणे संपुष्टात आणण्यात आला आहे आणि या नवीन प्रणालीमुळे सर्व आवश्यक कागदपत्रे डिजिटल स्वरूपात सादर केली जाऊ शकतात, ज्यामुळे पेन्शन अर्ज प्रक्रिया अधिक सोयीस्कर बनते. डिजिटल योजनेचे फायदे. मित्रांनो, नवीन डिजिटल प्रणाली पेन्शनधारकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे फायदे झाले आहेत. या प्रक्रियेमुळे वेळ वाचतो, कारण आता अर्जदारांना पुन्हा पुन्हा कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. डिजिटल फॉर्म भरल्याने मांडणी आणि मांडणीतील चुका होण्याची शक्यता कमी असते आणि होत नाही. तसेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या अर्जाची स्थिती काय आहे याबद्दल माहिती प्राप्त होऊ शकते. ऑनलाईन ट्रॅक कर्मचारी घेऊ शकतात आणि घेत असल्यामुळे या प्रक्रियेत पारदर्शकता वाढली आहे आणि अर्जाची प्रक्रिया पूर्वीपेक्षा खूप वेगवान झाली आहे आणि पेन्शन केस लवकरात लवकर निकाली काढली जाते आहे. प्रशासकीय सुधारणा आणि कार्यक्षमता. मित्रांनो, याबाबत नवीन प्रणाली मध्ये ही प्रक्रिया अतिशय सुलभ आणि सोपी केली आहे आणि प्रशासकीय कामे अतिशय सोपी झाली आहे. कागदपत्री कामात मोठी कपात झाली आहे, त्यामुळे कार्यालयामध्ये फाईलचा ढीग पडत नाही. तर डिजिटल रेकॉर्ड व्यवस्थापनामुळे कागदपत्रे शोधणे आणि व्यवस्थापित करणे सोपे झाले आहे. सर्व आवश्यक माहिती त्वरित उपलब्ध होत असल्याने निर्णय घेण्याची प्रक्रिया देखील जलद झाली आहे. भविष्यात ही डिजिटल प्रणाली आणखी विकसित होईल. यामध्ये मोबाईल ऍप्लिकेशन, व्हिडिओ कॉलिंग आणि व्हॉइस कॉलिंग आणि विविध अनेक प्रादेशिक भाषांमधील सेवा जोडल्या जाऊ शकतात. एकात्मिक तक्रार निवारण प्रणाली देखील विकसित केली जाऊ शकते, जी पेन्शन धारकांच्या समस्येचे त्वरित निराकरण करू शकेल. सुरक्षा आणि गोपनीयता या संदर्भात माहिती पाहूया. मित्रांनो, डिजिटल प्रणाली मध्ये सुरक्षितता आणि सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. सिस्टीम मध्ये सुरक्षित लॉग इन प्रक्रिया, डेटा इन्क्रिप्शन अँड नियमित बॅकअप या सर्व सुरक्षा वैशिष्ट्यपूर्ण अनेक स्तर आहेत. यामध्ये पेन्शनधारकाची वैयक्तिक माहिती सुरक्षित राहते. यामध्ये सायबर सुरक्षा पोर्टलचे काटेकोरपणे पालन केले जात आहे. करिता लाखो कर्मचाऱ्यांसाठी ही डिजिटल प्रणाली लाख मोलाची ठरत आहे. आणि आता यापुढे सर्व पेन्शन धारकांचे आणि कर्मचाऱ्यांचे कार्य अतिशय सुलभ या डिजिटल प्रणालीमुळे झाले आहेत. मित्रांनो, त्यामुळे आपण या डिजिटल प्रणालीबाबत व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन पेन्शन धारकांना व कर्मचाऱ्यांना केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. जर मित्रांनो आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.